आपले आई वडील, आजी आजोबा, मावशी, आत्या, मामा ह्या सर्व मंडळींनी खाल्लेला एक पदार्थ म्हणजे वरई किंवा भगर, ज्याला हल्ली millet असं म्हणतात. उपासाच्या पदार्थांमधला तब्येतीसाठी सर्वात उत्कृष्ट पदार्थ फोडणीची भगर. एकदम सुटसुटीत recipe आहे. ह्या वाटीनी एक वाटी भगर घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 15-20 मिनिटं ठेवली होती, त्यामुळे कशी फुलली आहे बघा. हिरवी मिरची, बटाटा, दाण्याचं कूट, जिरं, कोथिंबीर आणि घरचं साजूक तूप. जिरं मस्ट आहे आणि कोथिंबीर तुमच्याकडे जर चालत असेल तर घ्या, आमच्याकडे चालते. साजूक तूप, तूप तापलं की जिरं टाकायचं. जिऱ्याचा अतिशय सुंदर फ्लेवर येतो. मिरची, बटाटा, साजूक तूप, हिरवी मिरची आणि जिऱ्याचा घमघमाट सुटलाच पाहिजे. 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊयात. धुवून ठेवलेली वरई या फोडणीमध्ये घालून परतून घ्यायची. एक वाटी वरई घेतली, 3 वाट्या पाणी घालायचंय. गरम पाणी घातल्यामुळे वरई पटकन शिजते. आता वाफ द्यायची. झाकण काढू तेव्हा बघायचंय शिजले का, नाही तर अजून पाणी घालावं लागेल. अजून शिजायला हवंय, थोडंसं पाणी घालू. भगर शिजलीये. थोडंसं दाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. गॅस बंद करायचा आणि एक 5 मिनिटं झाकण ठेवायचं. फोडणीची भगर, दाण्याच्या कुटाची चटणी आणि एन्जॉय.